जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026.
स्वर्गीय बंधू शेख कलाम काय त्यांच्या म्हणण्यानुसार जे त्यांचं एक असं मत होतं की आपण राहणे चुकीचं आहे पक्ष म्हणून. आजपर्यंत अपक्ष लढवले आम्ही गावभागातनं काय, तरीसुद्धा हे पहिल्या शेवटचा अपक्ष मी होतो की माघार घेतलेला आहे की आपले जिल्ह्याचे नेते, जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांनी जी आमची कामं जी गेल्या पंचवार्षिकमध्ये राहिलेली होती, आपले कोरा मार्केटची पूल, निरामाकडनं जाणार रस्ता ते पूल आणि आपले आमराई रोडचा एक पूल, सांगली रोडचा आमराई पूल, ते सगळं कामं जे नियोजन कमिटीमध्ये मंजूर होती, जिल्हा नियोजनमध्ये मंजूर होती, ती कामं थांबली गेलेली होती.
कोण? म्हणजे तुमची
ती कामं आता पूर्णतास लावण्याचा आश्वासन आम्हाला जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
तुमचं पुनर्वसन करणार मग काय सांगितलं काय?
नाही, पुनर्वसनचा काय सवालच नव्हतो तो. पक्ष काय म्हटल्यावर त्याला काय पुढच्या टायमाला मिळेल आम्हाला तिकीट.
कारण की तुम्ही बंडखोरी केला होता आणि अपक्ष म्हणायला होता.
नाही, म्हणजे काय, बंडखोरी केली असली तरी कुठे प्रचार केला आम्ही फिरलेलो नाही आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 705787902शी संपर्क साधावा.